नांदेड जिल्हा प्रशासनातर्फे तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतरित केलेल्या नांदेड बसस्थानकामध्ये भौतिक सुविधांच्या अभावामुळे प्रवाशांचे होत आहेत हाल. उभा राहण्यासाठी, बसण्यासाठी पुरेसा शेड नसून प्रशासनातर्फे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली नाही. तसेच याची दखल घेऊन काही सेवाभावी संस्थांनी स्वतःहून पुढाकार घेऊन या ठिकाणी नागरिकांना, कर्मचाऱ्यांना, बस कंडक्टर, ड्रायव्हर तसेच सर्व प्रवाशांना पिण्याचे थंड पाणी उपलब्ध व्हावे याकरिता दररोज सकाळी सहा ते संध्याकाळी पाच ते सहापर्यंत पाण्याची व्यवस्था करतात. परंतु त्यानंतर परत जेव्हा यांच्या मर्यादा संपतात तर प्रवाशांना पिण्याचे पाणी उपलब्ध होत नाही. आज सायंकाळी साडेपाच वाजता या ठिकाणी गेलो असता इथं पिण्याचे पाण्याची व्यवस्था परिवहन विभाग किंवा प्रशासनातर्फे करण्यात आलेली नसल्याची माहिती मिळाली.
आता बघा, हे आपण बघतो इथं बसस्थानकामध्ये साडेपाच वाजलेत आणि ऊन चाळीस ते बेचाळीस अंश आहे. मामा, पाण्याची व्यवस्था आहे का पिण्याची इथं?
पाणी नाही ना, पाणी भेटलं नाही लेकराला.
आता हे छोटे छोटे लेकर लेकरं आहेत.
वीस रुपयाला वाटते ती.
आता जर आता तुम्हाला किती कुठं जायचंय?
हिंगोली.
किती किती वाजता आलात तुम्ही इथं?
आम्ही अर्धा तास.
आ, तासभर झालंय. तासभरात तुम्हाला दोन बाटल्या लागल्या पाण्याच्या प्यायला. इथं आता बस स्टँड तर्फे पाण्याची व्यवस्था, काय म्हणणं आहे ताई, पाण्याची व्यवस्था करावी का?
पाणी भेटलंच नाही आम्हाला. बिया इथं का वीस रुपयाला काय एका माणसाची ताण होईना.
अच्छा अच्छा मिनिट हां.
बस नांदेडच्या बसस्थानकामध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा आजच्या तारखेमध्ये दिसून येत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये ऊन पडत असल्यामुळे त्या ठिकाणी महिलांना, बालकांना आणि म्हाताऱ्या वृद्ध माणसांना पण या ठिकाणी त्रास होत आहे. पाण्याची सुविधा नाही. या ठिकाणी बस स्थानकामध्ये जे कंट्रोलर साहेब आहेत त्यांच्याकडून सुद्धा एस टी कुठं लागत आहे, कुठल्या पॉईंटला लागत आहे याची सुद्धा साधी कल्पना प्रवाशांना भेटत नाही. अशा या एस टी प्रशासनाच्या वागण्यामुळं, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं या ठिकाणी प्रवा प्रवाशांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत आहे. आमची एवढीच विनंती आहे की प्रवाशांच्या बाबतीमध्ये भौतिक भौतिक सुविधा, भौतिक साधनाची प्रशासनाने व्यवस्था करावी. प्रवासा प्रवाशांना कमीत कमी थंड पिण्याचे पाणी तरी भेटावे, एवढीच प्रवाशाकडून अपेक्षा आहे सर.